हाय हॅलो नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. तर काल होती नव्याची पौर्णिमा, तर इथं पुरणपोळ्या बनवायच्या होत्या. तर मी डाळ वगैरे लवकरच शिजवून ठेवलेली होती. तर आता साडेपाच झालेले होतं. आता मुलं पण शाळेतून आलेली होती, त्यांना पण दिलेलं होतं खायला. आणि इथं आमटी भात करून ठेवलेलं होतं, पीठ मळलेलं आणि पुरण तयार करून ठेवलेलं होतं. आता फक्त नंतर पोळ्या लाटायच्या होत्या. तोपर्यंत आता बाहेरचं झाडून घ्यायचं होतं आणि धार काढून घ्यायची होती. पोळ्या बनवायला लाटायला नंतर वेळ लागत नाही, अगोदरची जी तयारी असते ते करायलाच थोडासा वेळ जातो, नंतर फक्त लाटायचं पटकन होतं. तर तुमच्याकडे पण ही कालची जी म्हणजे नव्याची पौर्णिमा इकडे म्हणतो, म्हणजे बरेच जण म्हणतात गावाकडे, तर ही केली जाते आणि या दिवशी पुरणपोळी केली जाते शक्यतो बऱ्याच ठिकाणी आणि नैवेद्य वगैरे दाखवला जातो मग. तर तुम्ही अशी पौर्णिमा करता का नक्कीच सांगा. तर आता बाहेरचं झालेलं आहे, तर आमटी गुळवणी भात केलेलं आहे आणि पोळ्या झाल्यानंतर फक्त कुरडी पापड होते ते तळायचे होते. पोळ्याचं पीठ चांगलं भिजलेलं असलं आणि पुरण पण आपलं व्यवस्थित झालं की मग पोळ्या लाटताना फुटत नाहीत, कितीही तुम्ही डबल टिबल पुरण भरलं तरी. आणि पोळी कशी जेवढं पुरण आपण जास्त भरू तेवढी चांगली लागते. तर पोळपाटाला असं सुती रुमाल बांधला की पोळ्या आपल्या चिटकत नाहीत आणि व्यवस्थित लाटता येतात आणि पटकन उरकतात. जर पोळपाटाला तुम्ही कापड नाही बांधलं तर मग तेवढं तशा होत नाहीत. तर यामध्ये मग डब शक्यतो मी डबलच पुरण असतं माझं, जास्त पुरणाची पोळी असेल तरच ती पोळी चांगली लागते. आता प्रत्येकाच्या आवडीवर, कुणाला जास्त पोळीतलं पुरण खायला आवडत नाही, कुणाला आवडतं त्यानुसार. तर अशा पद्धतीने मी सगळ्या पोळ्या बनवून घेतल्या. आता फक्त एका वेळेच्याच करायच्या होत्या, त्यामुळं आठ नऊ पोळ्या केलेल्या होत्या, जास्त नाही.
आणि डाळ मी दुपारीच शिजवून ठेवलेली होती, कारण म्हटलं एकदा राहिलं की परत कंटाळा येतो, संध्याकाळी कसे जास्त कामं असतात, त्यामुळे परत म्हटलं दुपारच्या वेळेला मी सकाळची कामं आवरल्यानंतर डाळ फक्त शिजवून ठेवली आणि नंतर पुरण वगैरे जे तयार आहे ते नंतर मी चार साडेचार नंतर परत तेच सुरू केलेलं होतं बनवायला. पुरण बनवल्यानंतर आमटी केली. आता डाळीला पाणी गरम करून घेतलं, त्यामुळे थोडीशी तेल हळद टाकलेले. मी यामध्ये डाळ टाक डाळ मी धुवून घेतलेली, पाणी गरम होईपर्यंत धुतलेली डाळ तशीच ठेवते. आणि ह्याला ना असं त्यावरती जेवढा फेस निघतोय तेवढा काढून टाकायचा, कारण हरभऱ्याच्या डाळीनं बऱ्यापैकी पित्त होतंच, त्यामुळं पचायला हलकीसुद्धा होते अशा पद्धतीने डाळ शिजवून घेतली तर. आणि उन्हाळ्यामध्ये कसं ह्यांच्या अशा डाळीचे सेवन केल्याने अजूनच जास्त पित्त होतं. आता घरची डाळ असेल तर तीन शिट्ट्यामध्ये व्यवस्थित शिजली जाते, तर अगदी छान अशी मऊसूद डाळ शिजलेली होती तीन शिट्ट्यामध्ये. आणि आता आमटीसाठी पाणी काढायचं होतं, जे की येळवणी म्हणतो आपण, तर दुसरं पाणी मी गरम केलेलं टाकलं यामध्ये आणि एक फक्त दोन चार मिनटं ह्याला असं शिजवून घेतलं आणि पाच मिनटं तसंच राहू दिलं. आणि नंतर पूर्ण डायरेक्ट असं पुरणाच्या चाळणीमध्येच हे गाळून घेतलं. आणि ह्याच कुकरमध्ये परत मी डाळ परतून घेतली, जे की पुरण बनवायचं होतं ते. आणि हे जे पाणी आहे ते मग आपण आमटी करण्यासाठी वापरू शकतो. तर ते डाळ कुकरमध्ये टाकले आणि गूळ हवा तेवढा, निम्म्यापेक्षा जास्तीचाच गूळ टाकलेला आहे, कारण पुरणपोळी कशी गोड असेल तर चांगली लागते. आणि थोडंसं चवीपुरतं मीठ यामध्ये टाकून हे पुरण जे आहे ते परतून घेतलं. पुरण परतून होतं आहे तोपर्यंत भात लावून घेतला. मग तोपर्यंत इथं चहा पण ठेवायचा होता सोबतच. होता पाच वाजलेले होते. आणि पीठ मळून ठेवलं की म्हटलं आता मग तोपर्यंत पीठ जेवढं भिजेल तेवढं. ह्यावेळी पीठ चांगलं दळून दिलेलं होतं, अगदी बारीक असं. चपात्या पण ह्याच्या छान होत होत्या आणि पोळ्यासुद्धा छान झालेल्या नंतर मग. आणि आमटीची पण चहा शिजेपर्यंत तयारी करून घेतली. लसूण सोललेला आहे, कढीपत्ता निवडून घेतला आणि कांदा दोन कांदा फोडून गॅसवरती भाजलेला आणि खोबरं पण गॅसवरतीच भाजून घेतलेलं आहे. तर अद्रक वगैरे आमटीत नाही घालत आम्ही.
जिरं आणि दालचिनी खड्या मसाल्यामध्ये तेच घालतो आणि आपलं रेग्युलर घरचं काळं तिखट असतं ते. तोपर्यंत पीठ भिजवून ठेवून दिलं आणि मग आमटी बनवून घेतली. पीठ आता मळतानाच असं आता पाट्यावरती आपण पुरण वाटलं तर त्यावेळी म्हणजे पूर्वी कसं पाट्यावरती पुरण वाटायचो आणि त्या पाट्यावरतीच आपण कणिक आहे ती चेचून घ्यायचो. पण आता पुरण आपण ह्याच्यात वाटल्यामुळं चाळणीत कणिक चेचायला होत नाही, त्यामुळे मळतानाच ती चांगली मळायची. अगोदर घट्ट मळायची आणि नंतर हात पाण्याचा हात लावत लावत ते अशी पातळ करायची, म्हणजे छान भिजली जाते. कांद्याचं वरचं टरफल भाजून घेत म्हणजे भाजलेलं होतं करपलेलं ते काढून घेतलं आणि हा श भाजलेला कांदा, खोबरं, लसूण, कढीपत्ता, कोथिंबीर आणि पुरण पण वाटून झालेलं होतं. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये जिरं घेतलेलं आहे, चमच्यावर जिरं घेतलं, त्यामध्ये छोटासा दालचिनीचा तुकडा टाकून अगोदर सुकं खोबरं वाटून घेतलं आणि मग यामध्ये कोथिंबीरची देठ आहेत ते यामध्ये टाकले. थोडासा लसूण ह्याच्या फोडणीसाठी ठेवला आणि कढीपत्ता पण थोडासा यामध्ये टाकला आणि बाकीचा फोडणीसाठी ठेवला. आता कोथिंबीर बारीक कट करून घ्यायची आणि लसूण थोडासा बारीक कट करून घेतला ना, ठेचून घेतला तरी चालतं. पातेल्यामध्ये तेल टाकून त्यामध्ये जिरं टाकलं. जिरं चांगलं फुलल्यानंतर यामध्ये लसूण थोडासा आणि कढीपत्ता टाकला. घरचं काळं तिखट टाकलेलं आहे जे की आत्ताच बनवलेलं होतं, दोन चमचे ते टाकलं आणि हे कोथिंबीर पण फोडणीत टाकली की छान त्याचा वास राहतो आणि आपण जे तयार केलेलं वाटण होतं ते पण यामध्ये टाकून घेतलं. थोडीशी हळद टाकली आणि मीठ चवीपुरतं टाकून यामध्ये मिक्स करून घेतल्यानंतर जे आपण येळवणी काढलेलं होतं डाळीचं पाणी त्यामध्येच तेल सुटेपर्यंत हा मसाला परतून घेतला. थोडंसं अगोदर टाकायचं आणि मसाला चांगला भाजल्यानंतर मग राहिलेलं येळवणी आहे ते टाकायचं. यामध्ये वेलची पावडर टाकली. सुंठ बडीशेप आता नव्हती माझ्याकडे, ते असेल तरी पण छान लागते पोळ्यामध्ये म्हणून वेलची पावडरच जास्त घातली. हा मसाला बघा चांगला शिजलेला होता आता. मग यामध्येच अशी मसा असं तेल सुटेपर्यंत मसाला शिजल्यानंतर हे जे डाळीचं पाणी आहे ते टाकून घेतलं. तर आता आमटी वगैरे करून झालेली होती. आता सगळे इथं भांडी धुवून घेतली आणि मग किचन कटावरून मग बाहेरचा धार काढायचं, झाडायचं झाल्यानंतर मग नंतर पोळ्या करून घेतल्या आणि मग नैवेद्य दाखवून घेतला आणि नंतर कुरडी पापड तळायचं होतं ते पण तळून घेतलं, गुळवणी करून घेतलं. पोळ्या आपण पोळ्या बनवायच्या म्हटल्यानंतर भांडी तेवढी मात्र जास्त पडतात.